जय शिवराय मित्रांनो, तर परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय असा आहे की आता मक्का रास झाले आणि मक्याच्या राशीसाठी आता पोत्यात भरायचं त्याला, त्यासाठी मक्याची पोते वगैरे न्यालो आहे मी. आता ह्या सगळ्या पोत्यातनी आता ते मक्कं भरायचं आणि ते मग नंतर ना मार्केटला पाठवायचं. आधी नेऊन पोती ठेवतो सगळं. माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला वाटत असेल पोतीले वज्जे आहेत का म्हणून, तसं काय नाही बघा, लय काही एवढं वज्जे नाही ते. आणि तिथनं मग नारळा झाडाकडे पण आलतो आणि नारळा झाडात एवढी सुंदर झाल्या ती वर आयुष्याराम जिंदगी जगाल्यात, पण खाली एवढं सगळं घाण केल्यात नाही ते काय बोलायचं काय म्हणा बघा. तर हिनाशनी आता हातात घावली तर असं धुणार नाही, ते काय विचारूच नका तुम्ही. आणि मी मगाशी सगळी पोती वगैरे ठेवून गेलतो, कारण आता मक्याचे हे रास केलेलं सगळं पोत्यात भरायचं आहे आणि ती ताडपत्री आता वडा काढायला पाहिजे बघा. आणि शेवटी मलाच काढायला पाहिजे व्हिडिओ बंद करून. आणि डायरेक्ट व्हिडिओ चालू केलो आहे, ताडपत्री काढून डायरेक्ट उंदरालाच एंट्री केली आहे बघा. आणि तिथं चुचुंदरी आणि तो उंदीर ह्या दोन्हीचने असं फोगळणार नाही ते काय विचारूच नका तुम्ही. पण हे हे बघा, हे चाललं बघा हातात निसटून. नाही एवढं शांत दिसते, गरीब आहे, ह्याला सोडतो. बरं बाकीचे जे उंदरं असतात नाही त्यांना मात्र सोडत नाही, ह्याला हे असू दे जाऊ दे, हे बारकं आहे आपलं, ह्याला काय मारायला नको. आणि एक मेन गोष्ट म्हणजे ह्याचा ह्या उंदराचं नशीब चांगलं आहे बघा. इथं माझ्या संगट आमचं माव आलं नव्हतं, माव जर आलं असलं तर ह्याला असं पळून पळून मारलं असतं नाही ते काय विचारूच नका तुम्ही. आणि नुसता माऊचं नाव घेतल्या घेतल्या उंदीर इकडे तिकडे पळाले बघा. तर उंदराचं दिक्क चुकले नुसता माऊचं नाव घेतल्या घेतल्या. आणि त्या उंदराच्या नावात तुम्हाला मक्कं दाखवायचं राहिलेलं ते म्हणजे इथं पोती आणि ठेवली, आता हे सगळं मक्कं भरायचं आहे पोत्यामध्ये. तसं तर मला एकट्याला भरायचं नाही, पप्पा भरणार नाही माझ्यासोबत. पण पोतं भरा झालं नंतर मग शिवणार कशानं म्हणताना सुतळी नेण्यासाठी गावात आलतो आधी किराणा दुकानामध्ये. आणि हे आमच्या गावचं जागृत महादेव मंदिर आहे बघा, तर लय प्राचीन पण आहे. आणि आणि तिथनं मग रस्त्यावरनं जाताना इकडं रोहनदा दिसला मला. तर रोहनदा आता खपली बिपली पेरून आताचं तर सगळं मक्का बिक्का रास करून खपली बिपली पेरून आता निवांत येतो. पण तसं काय नाही बघा, आमचं पण सगळे पोते वगैरे भरून ठेवले मम्मी पप्पाने, मी येऊपर्यंत तेवढं पोते भरून ठेवलेले. तर आणि ते सुतळी कमी पडल्याला म्हणताना मम्मी इथं बसलेली आहे. पप्पाला अर्जंट काम आला म्हणताना ते निघून गेला, पप्पा तिकडे गेला म्हणताना तोडतं का जरा इकडं तुम्हाला तुरी बिरी लावलेला आम्ही शेतामध्ये, तर तीच ती तुरी म्हणजे इकडे बघू शकता त्याला आता शेंगा पण लागले. आणि ही तुरी लावलेली आमची मम्मीनं आणि याला आता शेंगा लागले ते, तर ही तुरी नेऊन आता मम्मीकडे द्यायची ते. त्याच्या आधी आता मम्मीने सगळं उपणून घ्यायला, म्हणजे जे आता गार आहे का नाही त्याला बाजूला काढायला. आणि हे थेट आता नेऊन मम्मीपाशी येतो शेंगा, आणि कारण मम्मी लावल्या बघा आणि तेच त्याचं फळ आहे बघा हे ते झाडाचं. आणि तुम्हाला मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगत आलो की आता इथं जनावरांनी पाणी प्यायला हौद वगैरे केले आहे मी, आणि त्याच हौदात आता पाणी भरून ठेवायचं आहे, कारण जनावरांनी पाणी प्यायला यावं, तोंडाला यावं म्हणताना, आणि तेच चालू करायला आले बघा. आणि मोटर पण चालू करून आता बंद पण केलो आणि शेवटी आता जायचं. आणि मी इकडे येऊपर्यंत पप्पाने पोती शिवायला पण चालू केले ते. आणि मग आता पप्पा इकडं तीनशे दहाच्या स्पीडनं पोती शिवायला आहे आणि त्या त्याच पोती शिवलेला मी पण इकडे व्हिडिओ करत बसले. आणि तुम्ही म्हणजेला तो काही व्हिडिओ करत बसलेलाच काय नाही बघा, मी पण तिथं मदत करायला तो. आणि मदत करण्याच्या नादात तिकडं मी तुम तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणजे तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी मी इकडे व्हिडिओ करायलो आहे. तर तुमच्यासाठी मी व्हिडिओ करायलो हे जर काळजीत घेऊन तुम्ही मला सबस्क्राईब करून घ्या. आणि मग तिथनं आता मक्का भरा सोडून आणि घरी जाऊन परत जेवण करून तिथनं इकडं रानात कसले आज म्हणून आम्ही रानातच गेले बघा. तर अशा प्रकारे आजचा दिवस आणि आजचा ब्लॉग आपला इथंच कंप्लीट होतो. आणि जे तुम्हाला आता मक्या सफर सांगितलोय तर ह्या मक्याचं दर पण आता आमच्याकडे तर सध्या कमी आहे, तर तुमच्याकडे कसं आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आता भरलेलं हे मक्कं उद्या विकणार नाही आम्ही, ते त्याचा व्हिडिओ आता मोर्च्या दिवसात येणार, तर तुमच्यासाठी ते पण व्हिडिओ लॉंगमध्ये आणू आपण, पण त्याला तुमच्या सपोर्टची गरज आहे.
आणि.
त्याच्यासोबतच चॅनलला जर नवीन असेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण उद्याचा व्हिडिओ पहिला तुमच्यापर्यंतच येऊन पोहोचेल. आणि ह्या व्हिडिओमध्ये जरा जरी तुम्हाला काहीतरी चांगलं वाटलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब तर नक्कीच करून जावा. चला भेटूया मोर्च्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.